आणि इकडे मान पण होते ना, उठून बसा एक मिनिट.
हो.
मान निघाला इकडे, इकडे पण करा, इकडे पण करा माझ्याकडे. आता तुम्ही कुठून आले ते सांगा.
चंद्रपूर.
चंद्रपूर म्हणजे नागपूरवरून.
हम्म.
पहिलं किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला मानेचा किंवा कमरेचा, पायाचा?
दहा वर्ष
थोडं जोरात बोला.
दहा वर्ष झाले.
ओके, पण किती दवाखाने केले?
म्हणजे कमीत कमी दहा बारा, खूप सारे झाले दवाखाने.
हां, मग याच्यावर काही फायदा याच्या आधी काही झाला?
थोडाफार आराम झाला होता.
हां, पण मग परत बेक वे म्हणजे ते परत चालूच.
आधी पाठीची नस दाबलेली होती.
हम्म.
पाठीची नस दाबल्यानंतर मग ते मला झोप येत नव्हती नाईटमध्ये.
हां,
झोप नसल्यामुळे मी बसून झोपायची. तर बसून झोपल्यावर पूर्ण वेट कमरेला वर यायचं.
ओके.
कमरेवर वेट आल्यानंतर इथं कमरेमध्ये गॅप पडला.
हम्म.
गॅप पडल्यानंतर इथं जास्त दुखलं.
हम्म.
आता पाय आहे ना समोर जातच नव्हता.
हम्म.
मला मुलांनी दोनदा उचलून नेले होते दवाखान्यामध्ये.
ओके.
हो, पाय समोरच नाही जात, आधार घेऊन चालावं लागेल.
बर. हम्म, हम्म. ही कधीची गोष्ट आहे?
ती दहा वर्षाच्या आधीची गोष्ट.
ओके. हां
तर आता मधामध्ये पूर्ण क्लिअर झाला होता.
हां हां
आता आठ दिवसाच्या आधी पुन्हा तेच प्रॉब्लेम आले.
तसंच झालेलं आहे. हां,
हम्म, तेच प्रॉब्लेम आले.
ठीक आहे. आता मी काय सांगतोय मी लक्षात घ्या.
म्हणजे समोर जायच्या वेळेस आहे ना, पाय समोर येतच नाही, लटकून राहते.
हम्म, हम्म. बरोबर. तर त्याचं कारण काय आहे, तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये प्रॉब्लेम, कमरामध्ये L four five five six.
हम्म, हम्म.
त्या ठिकाणी ती कोणीतरी तुम्ही पडलेले कमरावरती, त्यावेळेस डिस्क खाली सरकते, पण जसं जसं गादी असते ती बाहेर येते तरी ती सायटिका नावाची नस दबली जाते आणि तुम्ही ब्लड सर्क्युलेशन पाहायला होतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता मी ही गोष्ट बऱ्याच जणांना सांगतो, तुमचा एकदा आजार लागला तो आयुष्यभर असतो, पण तुम्ही जोपर्यंत त्याच्या नियमात आहे, आजार बरा, नियम तोडले की तो धोका आहे. आता ते तुम्ही त्यावेळेस बरे झालेले ते ट्रीटमेंट, पण तुम्ही काहीतरी परत नियम तोडले, म्हणजेच वजन उचलण्यात आलं, कमरेला झटका बसला, तर त्याच्यानंतर गादी परत बाहेर आली, सूज आली, नसावरती दाब पडला, परत पाय दुखायला लागला.
हम्म. हम्म, हम्म. बस बस बाहेर आले. हम्म.
हीच गोष्ट मी प्रत्येक पेशंटला समजून सांगत असतो की तुमचा ऐंशी टक्के आजार बरा होतो, वीस टक्के शिल्लक राहतो, पण वीस टक्केचं परत ऐंशी टक्के कधी होईल तुम्हाला समजणार नाही.
शिल्लक.
पण जोपर्यंत मी सांगितलेल्या नियमात राहणार तोपर्यंत ओके. हेच बाकीच्या डॉक्टरांनी जर मला आधी सांगितलं असतं की तुमचा प्रॉब्लेम कधी पण परत उद्भवू शकतो तुम्ही केलेल्या चुकांमुळे, तर हा त्रास तुम्हाला परत झाला नसता.
मला सांगितलं डॉक्टरनं, दोन कामाच्या दूर राहा म्हणे मरेपर्यंत, वजन आणि वाकून कामं करायची नाही.
हां हां बरोबर.
तर आता घराचं काम चालू आहे, तर ते स्टाईल
पण हे तुमच्याकडनं नाही ऐकण्यात आलं की बा,
लेडीजचं तेच राहते सर.
बरोबर. हां, पण ही गोष्ट जो व्यक्ती विसरला, हाडाचा आजार असा आहे की जो व्यक्ती ही जो आता तुम्हाला अनुभव आला ना, आता अनुभव आला ना, ठीक आहे, बरोबर.
आता नाही करणार, आता तेवढा त्रास करणारच नाही, एवढा त्रास करणारच नाही.
आता तुम्हाला त्याची काळजी घ्यायची, कमराचा बेल्ट थोडे दिवस लावायचा, वाकून जास्त काम करायचं नाही, वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं, कारण की त्याचं ते लिमिट नाही.
वजन
त्याची कॅपॅसिटी नाही आहे. त्याचं जर लिमिट क्रॉस केलं की तुम्हाला परत त्रास होणार. हे प्रत्येकाला होणार. जो पण व्यक्ती कमराच्या त्रासाने त्रस्त आहे तर त्याला ह्या दोन नियमापासून लांबच राहणं, नाही तर किती ट्रीटमेंट केलं तर उपयोग नाही.
ते प्रत्येक लेडीजचं कसं आहे सर, थोडं बरं वाटलं आज जात की परत कामच चालू.
हा, हा, पण मग हा पण बेल्ट लावून थोडंफार काय त्याला प्रिकॉशन आहे ना हो असं.
प्रत्येक लेडीजचं आहे. आता बेल्ट घेतलाय, जुना बेल्ट मी खूप भरपूर दिवस वापरले, आता तो उतरलेला आहे.
हा, बरोबर. हं,
तर आता मुलांनी त्या दिवशी आणलं.
ओके.
तेवढं कमरेचा त्रास नाही आहे सर, पाठीचंही ओके झालं आहे, पण हे पायाचा त्रास जास्त आहे.
बरोबर.
इथं आहे ना थोडंसं छोटीशी गटाण येते आणि गटाण झाल्यानंतर ते पायाचा त्रास चालू होतो.
ते सगळं मी करून देणार तुम्हाला. ओके. पण ती नजरली जाते. हां, बरोबर, ते होऊन जाणार.
साधारण दुखण्याला पण लेडीज मान्य नाही करत, कोणती लेडीज असो करतेच ते काम.
बरोबर, ते तर आहे. हां
जोपर्यंत लिमिटच्या बाहेर जातपर्यंत लेडीज तशीच राहतात.
हां, ते काम तर झोपणार नाही त्यांना.
तेच तेच एक आहे, प्रत्येक लेडीजचं तेच आहे.
बरोबर. बरोबर. आता मी सांगतो ते नियम पाळायचे. लिमिटपेक्षा जास्त वजन उचलू नका. जर वेळ येते तर कमराचं बेल्ट लावून काम करू शकता. थोडे दिवस आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी पदार्थ खाऊ नका. फालतू झोपायचे नाही, उशा दोन दोन घ्यायच्या नाही, तीस डिग्री बसायचं नाही, म्हणजे खुर्चीवर बसले लांब पाय करून बसायचं किंवा झोपायचं, जाड गादीवर झोपायचं नाही, बसायचं बस.
बसायचं. हां. नाही.
आणि प्रवास करताना बेल्ट कंपल्सरी लावायचं.
आंबट कोणतं?
आंबट म्हणजे लिंबू, लोणचं, दही, ताक.
आंबट, लिंबू, लोणचं, दही वगैरे, ताक वगैरे नको.
हां, हे ज्या सगळ्या गोष्टी नाही, थोडे दिवस नको, नंतर चालेल. या सगळ्या गोष्टी आम्ही रेकॉर्डिंग करून दिल्या तुम्हाला, आमच्या चॅनलवर टाकलं चालेल ना, तिकडून बघून घ्या.
दिले आहे ना.
झोपा. रिलॅक्स.
बस.
रिलॅक्स. रिलॅक्स होऊन जा. एक माझ्याकडे पण बघा. चलो, खालचा पाय स्ट्रेट, पाय इकडे, पाय इकडे.
उठायच्या वेळेस थोडं ना म्हणजे एकदम खूप जोरानं उठू शकत नाही, आरामशीर उठावं लागते इथे.
बरोबर. नाही. क्रॉस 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 इकडे या कानाला करा. सरळ झोपा. पाय सरळ, पाय.
सरळ. डोकं तिकडे करा, पाय. मॅडम, इकडे डोकं करा. डोकं आलं. पूर्ण बाजू, पूर्ण बाजू. थोडं.
पाठ वरती मान करा ना. हलू नका, हलू नका, हलू नका, टिकू नका. कॅमेरा बंद केला का चालेल, वरती दुखत नाही सगळं.
इकडे ना. लॉकडाऊन किती दिवस आहे? कोणी त्रास जास्त आता? थांबा. आणि काय आलं ना? आग होणं वगैरे रक्त कमी वगैरे किंवा दोन.